निरामय हॉस्पिटल. मानवी जीवनाची वाटचाल करत असताना परमार्थ आणि प्रपंच ह्या दोन बाजू आहे. त्या दोन्ही बाजू सक्षम असण्याकरता मनुष्याला त्याच्या शरीराकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. शरीराकडे लक्ष दिल्यानंतर मनही त्या ठिकाणी प्रसन्न असणं आवश्यक आहे. तेव्हा आपल्याला योग्य असं मार्गदर्शन, प्रवृत्ती आणि निवृत्ती हे दोन शास्त्र आहे. त्या दोन्ही शास्त्राच्या मार्गदर्शनाकरता गुरुची गरज आहे. तसं शरीराच्या दृष्टिकोनातून विचार केला असताना यथायोग्य डॉक्टर, यथायोग्य सल्ला आणि यथायोग्य औषधी जर आपल्याला मिळाली तर शरीर निरोगी राहून आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख, आनंद, समाधान आणि शांती मिळते. याच पद्धतीने आपल्या जालना शहरामध्ये त्या ठिकाणी नामांकित डॉक्टर सबनीस सर यांचं निरामय हॉस्पिटल हे एकमेव हॉस्पिटल आहे. कारण आरोग्याच्या बाबतीमध्ये विचार केला असताना प्रेमाचा आणि मायेचा हात डॉक्टरांचा आपल्या डोक्यावरून पाठीवरून फिरल्याशिवाय आपल्याला औषधीसुद्धा त्या ठिकाणी आणि गुण देत नाही. कारण दवापेक्षा दुवा ही महत्त्वाची असते. आमचे डॉक्टर सबनीस सर एक त्या ठिकाणी उत्कृष्ट डॉक्टर असून परमार्थाच्या बाबतीमध्ये विचार केला असताना त्यांचं जीवन हे परमार्थाच्या वाटचालीने आहे. त्या ठिकाणी विज्ञानाने प्रगती केली असताना सुद्धा अध्यात्माची कास धरून दर एकादशीला आरती, त्यानंतर वर्षातून एकदा आणि यथायोग्य नामांकित महाराष्ट्रामध्ये गाजलेल्या भजन सम्राटांचं आनंदी भजन, कीर्तन, प्रवचन अशा पद्धतीने वाटचाल करून त्या ठिकाणी जर दवाखान्याचा विचार केला तर दवाखान्यामध्ये सुद्धा सगळ्या प्रकारच्या सुविधा, ऑर्थोपॅडिक सर्जन, त्यानंतर सोनोग्राफी, त्यानंतर एक्सरे, त्यानंतर असणारी आणि पॅथॉलॉजी, ही सगळी सुविधा, वर्करसुद्धा आणि दवाखान्यामध्ये जे आहे ते अत्यंत विनयशील, नम्रतेने आणि असणाऱ्या पेशंटला त्या पद्धतीने सेवा देत असतात. तेव्हा असा हा उत्कृष्ट असणारा आणि आपल्या जीवनाचा भाग म्हणून निरामय म्हणजे आम्हाला सगळ्या प्रकारचे आरोग्य लाभो आणि त्या आरोग्याच्या माध्यमातून आमच्या जीवनाची वाटचाल चांगल्या पद्धतीने हो, अशा प्रकारची नित्य प्रार्थना आमचे डॉक्टर सबनीस सर आणि गणराजांच्या समोर त्या ठिकाणी करत असतात. दहा दिवस गणपतीच्या समोर उत्कृष्ट अशा प्रकारे त्या ठिकाणी यथायोग्य आणि शास्त्र पद्धतीने संकल्पित करून आरतीसुद्धा केली जाते. अशा प्रकारचे असणारे निरामय हॉस्पिटलचे आणि नित्य आणि जीवन आहे आणि आमचं जीवन निरामय व्हावं अशा प्रकारची प्रार्थना आणि अशा प्रकारचे प्रयत्न श्री माननीय आदरणीय श्री डॉक्टर सबनीस सर हे नित्य करत असतात. तेव्हा या त्यांच्या कार्याला आमच्या वारकरी महामंडळाच्या वतीने बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने श्री हरिभक्तीपरायण बाबूराव महाराज काळे मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि सगळे आणि प्रगती हो ही पण पांडुरंग परमात्माचे चरणी विनम्र प्रार्थना करतो.